नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी चढउतार बघायला मिळत आहे. आज महाराष्ट्रात सोलापूर या ठिकाणी सर्वाधिक कांदा बाजारभाव तेवीसशे रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे कांदा मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत असेल, नाशिक असेल, कळवण असेल, त्याचबरोबर सटाणा असेल, त्याचबरोबर अहिल्यानगर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट कांदा मार्केट सगळ्यात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामधून कांद्या बाजारभाव मोठी चढउतार आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रात कधी कधी कांदा बाजारभाव अडीच हजाराच्या घरात येत आहे, कधी कधी पुन्हा कमी येत आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे पाऊस आहे. काही ठिकाणी जास्त पाऊस आहे, काही ठिकाणी कमी पाऊस आहे. आवक ही कमी जास्त होताना आपल्याला दिसत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कांदा मार्केटविषयी. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, अठरा हजार क्विंटल आवक आली आहे. चारशे ते बावीसशे अकरा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला महाराष्ट्रातील पिंपळगाव बसवंत या ठिकाणी. त्यानंतर मालेगाव, नाशिक जिल्ह्यातील मालेगाव मुंगसे या ठिकाणी बारा हजार सत्तर क्विंटल आवक आलेली आहे. सातशे ते एकवीसशे पन्नास क्विंटल एवढी आवक आलेली आहे. त्यानंतर सातशे ते एकवीसशे रुपये बाजारभाव, सरासरी बाजारभाव दोन हजार ते एकवीसशे रुपये मालेगाव मुंगसे. यानंतर अहिल्यानगरमधील राहता तालुक्यामध्ये दहा हजार आठशे चोपन्न क्विंटल आवक आले. सातशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजचा राहता तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर राहत्यामध्ये सात ते बावीस रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढील मार्केट पुणे गुलटेकडी मार्केट आठ हजार पाचशे चौऱ्याण्णव क्विंटल आवक आले. उच्च क्वालिटीचा कांदा सहाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर सोलापूर, महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप कांदा मार्केट रेट सोलापूर दहा हजार तीनशे पंचेचाळीस, सातशे ते तेवीसशे एक रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर कांदा मार्केटचा आजचा बाजारभाव. लेटेस्ट कांदा मार्केट रेट सोलापूर तेवीस रुपये प्रति किलोचा सर्वाधिक टॉप मार्केट रेट आहे. यानंतर महाराष्ट्रात इतर ठिकाणी अकलूज दोन हजार, कोल्हापूर बावीसशे, अकोला अठराशे, चंद्रपूर दोन हजार, खेड दोन हजार, शिरूर एकवीसशे, सोलापूर तेवीसशे, धुळे चौदाशे पन्नास, पाथर्डी दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. यानंतर अमरावती बावीसशे, पुणे खडकी चौदाशे, पुणे मुळशी अठराशे, चाळीसगाव तेराशे सत्याहत्तर, वडगाव पेठ दोन हजार, मंगळवेढा सोळाशे पन्नास, कर्जत सतराशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर पुढील मार्केट जे आहे कामठी पंधराशे, कल्याण पंधराशे, येवला सोळाशे, लासलगाव निफाड सतराशे पन्नास, मालेगाव मुंगशी सोळाशे पन्नास, सिन्नर सोळाशे, कळवण दोन हजार चाळीस, संगमनेर दोन हजार एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल, सिन्नर नायगाव सोळाशे, संगमनेर दोन हजार त्रेपन्न, पिंपळगाव बसवंत बावीसशे अकरा, पारनेर दोन हजार, देवळा सतराशे वीस, राहता बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. ही होती महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप कांदा मार्केट रेट. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. येत्या काळामध्ये आपण नवीन नवीन अपडेट तुमच्यासाठी सर्वात आधी घेऊन येत असतो. धन्यवाद.